नमस्कार, मी प्रवीण देशमुख. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. जिल्हाधिकाऱ्यांनी दिली महापालिकेस सदिच्छा भेट. स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियातर्फे आज समाज कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण. हडको ते असदवन शहर बस सेवा चालू, महापौर अब्दुल सत्तार यांनी दाखवला हिरवा झेंडा. आता बातमीपत्र विस्ताराने. मराठवाड्यासह जिल्ह्यावर निसर्गाने केलेला कानाडोळा, शेतकऱ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या आणि केंद्र व राज्य शासनाचे चुकीचे धोरण या विरोधात राज्यभरात काँग्रेस पक्षाच्या वतीने विरोध प्रदर्शन करण्यात आले. नांदेडमध्येही स्थानिक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
मराठवाड्यासह महाराष्ट्रात पडलेला दुष्काळ, शेतकऱ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या आणि शासनाचे चुकीचे धोरण या विरोधात काँग्रेस पक्षाने राज्यभरात विरोध प्रदर्शन करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रमाणे नांदेडमध्येही जिल्हा काँग्रेस कमिटीने धरणे आंदोलन केले. निसर्गाने कानाडोळा केल्यानंतर जिल्ह्याभरात शेतकऱ्यांच्या आत्महत्याही वाढत आहेत. त्यांना दिलेली मदतही त्यांच्यापर्यंत वेळेत पोहोचत नाही. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या तरीही त्याच प्रमाणात पेट्रोल व डिझेलच्या किमती कमी केल्या जात नाही. या प्रदर्शनावेळी नांदेड उत्तरचे आमदार DP Sawant, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगला गुंडले, BR Kadam यांच्यासह काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महापालिका कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन स्थगित केल्यानंतर आज जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी महापालिकेत स्वेच्छा भेट देऊन कर्मचाऱ्यांचे मनोधैर्य उंचवण्याचे काम केले. भाग्यनगर रस्त्यावर झालेल्या अपघातानंतर महापालिका आयुक्तावर गुन्हा दाखल झाल्यामुळे हा बंद पाळला जात होता.
भाग्यनगर रस्त्यावरील 14 वर्षीय बालकाच्या मृत्यूनंतर आयुक्तावर दाखल झालेले गुन्हे, त्यानंतर मनपाचे कामबंद आंदोलन करण्यात आले होते. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी मनपा कर्मचाऱ्यांच्या बंदीची दखल घेतल्यानंतर आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. काल दुपारपर्यंत चाललेल्या प्रकरणानंतर मनपाचे काम सुरळीत चालू झाले. या सर्व घडामोडीनंतर जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी महापालिकेत स्वेच्छा भेट देऊन महापालिका कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावण्याचे काम केले. भाग्यनगर प्रकरणातील सर्व बाबींची चौकशी करून लवकरात तोडगा काढण्यात येईल. प्रशासनानेही जनतेला वेठीस न धरता त्यांचे कार्य सुरळीतपणे पार पाडावे अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. या बंद दरम्यान शहरातील कचरा तसाच रस्त्यावर साचला होता. शहरातील पथदिवे रात्रीच्या वेळी बंद होते. कर्मचाऱ्यांनी बंद मागे घेतल्यानंतर आज शहरातील कचरा, पाणी पुरवठा व रस्त्यावरील पथदिवे सुरळीतपणे चालू करण्यात आले. महानगरपालिकेत जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली. महानगरपालिकेत आयुक्त निशिकांत देशपांडे, महापौर अब्दुल सत्तार, उपमहापौर आनंद चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर शीला कदम तसेच इतर सदस्य उपस्थित होते.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party.
लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221.
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भारत सरकार शिष्यवृत्ती आवेदन भरत असताना येणाऱ्या अडचणी तत्काळ सोडवाव्यात व इतर मागण्यासंदर्भात आज SFIच्या वतीने समाज कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले.
आज SFI तर्फे समाज कल्याण विभाग नांदेड कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले. भारत सरकार शिष्यवृत्ती आवेदन भरत असताना येणाऱ्या अडचणी तात्काळ सोडविल्या जाव्यात या संदर्भात आज SFIच्या वतीने समाज कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले. त्यावेळी राज्य उपाध्यक्ष महाराष्ट्र बालाजी कलेक्टवाड, विद्यापीठ अध्यक्ष सचिन खडके, विद्यापीठ सचिव अविनाश धांगडे, अनेराय राजेश, अनिल डाके, संदेश नरवाडे, श्याम पोले, सूरज साखरे, सुमेध सदावंत, देवा खाडे, प्रशांत ढगे, राहुल बोराडे आदींचा समावेश होता.
हे आमरण उपोषणास आज 12 वाजता सुरुवात झालेली आहे. ज्या मागण्या आम्ही गेल्या महिनाभरापासून केल्या होत्या त्या बऱ्याचशा मागण्या इथल्या सहाय्यक आयुक्तांनी, माननीय सहाय्यक आयुक्तांनी मान्य केलेल्या आहेत. परंतु मास्टेक कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे सबंध नांदेड जिल्ह्यातील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आणि विद्यापीठातील विद्यार्थ्यांना या जे काही फॉर्म फिलअप करण्याचं यांचं संकेतस्थळ आहे मास्टेक कंपनीचं ते व्यवस्थित काम करत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना याचा फटका बसत आहे आणि आजतागायत सुद्धा 3 वेळेससुद्धा उपोषण करून आंदोलन करून सुद्धा ही मागणी मान्य न झाल्यामुळे आजचं हे आमरण उपोषणास आम्ही बसलेलो आहोत.
दरवर्षीप्रमाणे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना भारत सरकार शिष्यवृत्तीसाठी अर्ज भरत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या विद्यार्थ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन आज नांदेड येथे समाज कल्याण विभाग कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नांदेड आगाराच्या वतीने कालपासून हडको ते असदवन शहर बस सेवा सुरू करण्यात आली. त्यावेळी महापौर अब्दुल सत्तार यांनी हिरवी झेंडी दाखवली.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या नांदेड आगाराच्या वतीने कालपासून हडको ते असदवन शहर बस सेवा सुरू करण्यात आली. त्यावेळी महापौर अब्दुल सत्तार यांनी हिरवा झेंडा दाखवला. त्यावेळी उपस्थित उपमहापौर आनंद चव्हाण, नगरसेविका डॉक्टर करुणा जमदाडे, इंदुताई घोगरे, ललिता शिंदे, ST महामंडळाचे स्थानक प्रमुख NS Nimanwad, वाहतूक निरीक्षक AP Sonale, Deepak Mudiraj आदी उपस्थित होते. नगरसेविका डॉक्टर करुणा जमदाडे यांच्या प्रयत्नाने हडको ते विद्यापीठ ही शहर बस सुरू करण्यात आली असून ही शहर बस हडको येथून होमिओपॅथिक कॉलेज मार्गे J2, J3, Shahunagar, Waghala येथून पुढे आसदवनसाठी रवाना होईल. हडको असदवन येथील प्रवाशांची वाढती मागणी लक्षात घेऊन हडको ते असदवन अशी शहर बस सेवा सुरू केल्याची माहिती बस स्थानक प्रमुख NS Nimanwad तसेच आगामी काळात परिसरातील शाळा महाविद्यालयाचे वेळापत्रक लक्षात घेऊन बस फेऱ्यांच्या वेळा ठरविण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
हडको ते विद्यापीठ, हडकोवरून बरेच कर्मचारी, विद्यार्थी, रुग्ण, आपलं शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेज इथे नव्यानं सुरू झालेलं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलसाठी जाणारे पेशंट्स, शिवाय अनेक भाविक भक्त जे काळेश्वरला दर्शनासाठी जातात. विद्यापीठामध्ये अनेक कर्मचारी आहेत, विद्यार्थी वर्ग आहे, मुली आहेत, महिला आहेत, अशा सर्व नागरिकांना खूप त्रास होत होता तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. हडकोवून लातूर फाट्याला थांबणे, तिथून पुन्हा दुसरा ऑटो पकडून तिथपर्यंत जाणे, असा ब्रेक जर्नी नागरिकांना करावा लागत होता. तर ही नागरिकांची सुविधा लक्षात घेऊन आम्ही नगरसेवकांनी प्रयत्न करून आज या ठिकाणी हडको ते विद्यापीठ आणि हडको ते असदवन अशी बस सेवा सुरू केलेली आहे.
उद्घाटन कार्यक्रमास हडको असदवन परिसरातील नागरिक उपस्थित होते.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. जिल्हाधिकाऱ्यांनी दिली महापालिकेस सदिच्छा भेट. स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियातर्फे आज समाज कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण. हडको ते असदवन शहर बस सेवा चालू, महापौर अब्दुल सत्तार यांनी दाखवला हिरवा झेंडा. याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत नमस्कार.